VISHWAKAR News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. विश्वसनीय बातम्यांसाठी विश्वकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा एक महत्त्वाची बातमी.
मला कारण फेसबुक उघडलं की उज्ज्वला थिटे, इंस्टाग्राम उघडलं की उज्ज्वला थिटे आणि यूट्यूब उघडलं की उज्ज्वला थिटे. आणि सर्वात मोठं म्हणजे वृत्तपत्र. मी वृत्तपत्रांवर खूप विश्वास ठेवणारी आहे पूर्वीपासून. हे सर्व डिजिटल माध्यम हे आत्ता आलं. सर्व पेपर जरी उघडून पाहिले तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी ही उज्ज्वला थिटे आणि तिची कथा माहिती आहे, त्यामुळे जास्त काही बोलणार नाही आहे. आज इथं इतकं मोठं आणि चांगलं काम घडत आहे की विद्येचं, की आज विद्याच्या ह्याच्यासाठी आज जवळजवळ 30 कोटी 92 लाख रुपयाचं हे जे निधी मंजूर करून आणलेलं आहे संतोष अण्णा यांनी, तुमचे खूप खूप आभारी आहे अण्णा. आणि आता भविष्यात आता हे ज्यावेळेस जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून तुम्हाला लवकरच मला पाहायचं आहे, त्यावेळेस तुमच्या सर्वांची मदत लागणार आहे की तुम्ही सर्व ग्रामस्थ, ते तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत, हे दोन्हीही सुपुत्र की उमेश दादा आणि संतोष अण्णा. आता तुम्ही एकच करायचं आहे की त्यांना जिल्हा परिषदच्या याला भरघोस मताधिक्यानं ज्यावेळेस तुम्ही निवडून आणचाल त्यावेळेस त्यांचा हा कणखर आवाज त्यावेळेस जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये गाजणार आहे. त्यावेळेस ते किती निधी आणून तुमच्या नरखेडच्या पूर्ण गावाचा किती ते विकास करतील हे मी खूप अपेक्षा आहेत अण्णा तुमच्याकडून, आणि तुम्ही सर्व अपेक्षा पूर्ण कराल हे माहिती. आणि आता आपले आमदार साहेब राजूभाऊ खरे, आता हे तर पाणीदार आमदार म्हणून प्रत्येकांना परिचितच आहेत. आणि काहीही त्यावेळेस त्यांना पद नसताना, काहीही नसताना 2 वर्ष ते आणि त्यांची पत्नी प्रत्येकाला मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी देत होते. आपण सर्वजणांनी त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी केलं. सर्वांनी एकजुटीनं पाटील परिवाराविरुद्ध एकच उमेदवार देऊन प्रत्येकाने त्यांना विजयी केलेलं आहे. आणि त्यासाठी मी तुमच्या सर्वांची खूप खूप आभारी आहे. आम्हालाही प्रत्येक व्यासपीठावर येऊन मला माझी व्यथा तिथे सांगावी लागली. तुम्ही सर्वांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि भाऊंना निवडून आणण्यामध्ये सर्वांनी पूर्ण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पूर्व जनतेचे खूप खूप आभारी आहे मी. आणि फक्त आता एकच फक्त बोलायचं आहे की भाऊंना थोडंफार काहीतरी ट्रोलिंग केलं जातं, विकास निधी आणला नाही, काय केलं एका वर्षामध्ये. तर माझं प्रत्येकाला सांगणं आहे, आज आपण शेतकरी आहे, एखादा आपण आता शेती सगळेजणच करतो, एखादा जनावर जर घेतलं आपण ते लागू वगैरे झाल्यानंतर तर त्याला ॲक्च्युली ते येण्या ते हे होण्यापर्यंत जवळजवळ त्याला आपण 8-9 महिने थांबतो, त्यावेळेस ते व्यायला होते. तसं त्यावेळेस तो ते 7-8 महिन्याचं तर आपण वेटिंग करत असतो. मग फक्त आत्ता भाऊ सत्तेवर ह्याच्यामध्ये येऊन निवडून येऊन फक्त 1 वर्ष झालेलं आहे. एका वर्षामध्ये त्यांनी काय काय निधी आणायचा होता. भाऊंना ट्रोलिंग केलं जातं, काय आणलं काय नाही, तर भाऊंनी आता हे काय मंजूर करून आणले ते आत्ता पहिलं तुम्हाला दिसलेलंच आहे काम. भविष्यात हे ते खूप कामं करणार आहेत. मध्यंतरी त्यांची तब्येत ठीक नव्हती, तरीही एवढं मोठं पुराचं आसमानी संकट आलेलं होतं. प्रत्येक मोहोळ तालुक्यातील लोकांवर. तर त्यांना तब्येत ठीक नसताना देखील त्यांना बसण्याचा उठण्याचा त्रास होत होता, तरीही राजूभाऊ प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येकांना भेटी देताना दिसले आपल्याला. प्रत्येकांना जी होत होती ती मदत त्यांनी केलेली आहे. आणि भविष्यात पुढची 4 वर्ष भाऊंजवळ आहेत. भाऊ नक्कीच भरपूर आपल्या तालुक्यासाठी निधी हा आणणार आहेत. त्यांची पत्नी म्हणजे साक्षात रुक्मिणी आहे आणि भाऊंबरोबर त्यांच्या पत्नीचाही तितकाच सहभाग मोहोळ तालुक्यातील जनतेसाठी आहे आणि तो भविष्यातही खूप राहणारच आहे. आता भविष्यात जिल्हा परिषदच्या ह्याच्यासाठी गाव दौरे वगैरे चालू करणार, गाठी भेटी भाऊ पण घेणार आहेत, दादा पण घेणार आहेत. मीही पण मातांचा आता 2-3 दिवसांनी दौरे चालू करणार आहे की तुमच्या काहीतरी समस्या असतील, जे काय असतात ते महिला पटकन बोलू शकत नाहीत, पण तुम्ही माझ्यापाशी ते मग व्यक्त करू शकता. त्याचं 2 दिवसामध्येच तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फेसबुकवर वगैरे ते चार्ट सगळ्यांना माहिती होईल मोहोळ तालुक्यातील लोकांना. आज मीडियामार्फत सांगते की प्रत्येकाने भरघोस याच्याने तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काय मी तर ते भाऊंपर्यंत नेण्याचा प्रयत्न करेन, संतोष अण्णांजवळ नेण्याचा प्रयत्न करेन आणि उमेशदादांजवळ नेण्याचा प्रयत्न करेन. एवढं फक्त तुम्हाला सांगू इच्छिते. आणि उज्ज्वला थिटेवर जसा जसा अन्याय झालेला आहे हे एक वर्षापूर्वीपासून माहिती आहे. त्यावेळेस ते सांगत होते ते फक्त तुम्ही ऐकत होतात, पण गेल्या 15 दिवसात साक्षात प्रत्येकाने प्रत्येक डोळ्यासमोर पाहिलेलं आहे की उज्ज्वला थिटेला त्रास कसा झालेला आहे. मला जसं फॉर्म भरताना त्रास झाला तसं भविष्यात तुम्हाला जिल्हा परिषद आणि नगरपंचायत ते राहू द्या, पण साधं तुमच्या ग्रामपंचायतला सुद्धा असं उद्या फॉर्म भरायला जाताना पोलीस संरक्षणात जाता येऊ नये असं वागावं लागेल तुम्हाला, की कणखरपणे हो का महिला आहात तर तुम्ही वाटतं की बाबा हा डोंगर कधी चढायचा, खूप मोठा असतो, असं नसतं. तर आपण ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस तो हळूहळू चढत जर गेला तर डोंगर हा सर करताना वर जाऊन खाली जर तुम्ही पाहिलं तर त्यावेळेस तर तुमचा चेहऱ्यावरचा आनंद हा वेगळा असतो की आपण हे लढू शकतोय. मलाही तसंच वाटत होतं.
आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel, हे विश्वची माझे घर. VISHWAKAR News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. विश्वसनीय बातम्यांसाठी VISHWAKAR News चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहा एक महत्त्वाची बातमी. आपण पाहत आहात VISHWAKAR News Channel, हे विश्वची माझे घर.